नमस्कार. आता कार्यक्रमातून रागिणीला पोलीस फरफटत घेऊन जातात आणि नंतर सर्वजण घरी येतात. आकाशला तो धक्का सहन होत नाही. आकाश रूममध्ये येतो आणि सगळ्या वस्तू फेकून देतो. तो खूपच आता धक्क्यात असतो आणि एका कोपऱ्यात जाऊन त्याच्या त्या टिटूला घेऊन घट्ट मिठी मारून बसलेला असतो. तर इकडे आजी डोक्याला हात लावून म्हणते, कोणत्या पोरीला मी जन्माला घातलं, माझ्या पोटी अशी मुलगी जन्माला आली, माझे संस्कारच कुठेतरी कमी पडले असतील, असं म्हणत आजी रडत असते. भूमी आजीला सावरत असते. इकडे पारितोष आकाशला सावरत असतो, पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. आकाश हा परत वेड्यासारखं करत असतो. तेव्हा भूमी आजी धावत तिथे येतात आणि बघतात तर आकाशला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे पोलीस स्टेशनला काही बायका आलेल्या असतात आणि त्या रागिणी विरोधात नारे देत असतात. त्या रागिणीच्या तोंडाला काळं फासतात आणि म्हणतात, काय गं, तो आकाश तुला आई मानायचा ना, आणि तू त्याच्याच जीवावर उठलीस, त्यालाच वेडं बनवलंस, त्याची ट्रीटमेंट तू बदललीस, लाज नाही वाटत तुला असं वागायला? आईच्या नावाला तू कलंक आहेस, काळीमा फासला आहेस, आई अशी असते का गं? रागिणीचा खूप अपमान करतात, तिला खूप काही बोलतात, तिच्या गळ्यात चपलांचा हार घालतात. आता मात्र रागिणीची चांगलीच लायकी निघालेली असते. नंतर अभिजित आणि पौर्णिमा पोलीस स्टेशनला येतात आणि ए सी पी गायकवाडांना म्हणतात, आमच्या आईला सोडा, मी आत्ताच्या आत्ता बेलचे पेपर तयार करतो. तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, ते शक्यच नाही, रागिणी पटव पटवर्धनला जामीन मिळणं शक्यच नाही. आता काय तुम्हाला बोलायचं आहे ना ते कोर्टात बोला, अशा बाईला आम्ही अजिबात सोडणार नाही. तेव्हा अभिजित म्हणतो, अहो ती भूमी खोटं बोलते, हा सगळा ट्रॅप आहे, तिने जे सगळे पुरावे दाखवले ना ते सगळे खोटे आहेत, तुम्ही कसा विश्वास ठेवता? ए सी पी गायकवाड म्हणतात, एक मिनिट, हे सगळे पुरावे खरे आहेत, आम्ही आणि भूमी मॅडमनी शोधलेले आहेत, हा सगळा आम्ही रचलेला ट्रॅप आहे, त्या ट्रॅपमध्ये तुम्ही फसलात आणि रागिणीचा खरा चेहरा जगासमोर आला, त्यामुळे तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते कोर्टात बोला. तेव्हा अभिजित म्हणतो, ए सांगतोय तेवढं कर, मी बेलचे पेपर घेऊन आलं ना की माझ्या आईला सोडायचं, नाहीतर मी काय करेन ते बघ. मी कोण आहे? अभिजित पटवर्धन, मी काही करू शकतो, तुझी अशी अशी वाट लावेन. तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, अभिजित पटवर्धन शब्द जरा जपून वापरा, मी काय करेन ना ते माहीत नाहीये, तुमच्या आईला एवढा त्रास देईल ना ते बघा. तर इकडे आकाशला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर त्या धक्क्यातून आता त्याला भूमी कशी सावरणार, कशी बाहेर काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.